नमस्कार मित्रांनो, मी दर्शन मोरे. मित्रांनो, आता बरेच शेतकरी कापूस सोयाबीन KYCसाठी मित्रांनो प्रत्येक शेतकरी धावपळ करू राहिले. तर मित्रांनो, प्रत्येक शेतकऱ्याला KYC करण्याची गरज नाही. तर मित्रांनो, कोणत्या शेतकऱ्यांना KYC करण्याची खरोखर गरज आहे? तर मित्रांनो, बरेच शेतकरी आता CSC केंद्र चालक यांच्याकडे जात आहे. असा काही प्रकारे असा एक मॅसेज पसरला आहे की KYC करावंच लागेल. CSC केंद्र चालक हो खूप पैसे मित्रांनो, तर CSCवाल्याकडे जाऊन लोक पैसे घेऊ राहिले, 200-500 रुपये. तर मित्रांनो, तुम्ही KYC करायची आहे तुम्हाला आणि तुम्ही कोणत्या शेतकऱ्यांनीच KYC करायची हे तुम्हाला मी सांगणार आहे. तर मित्रांनो, PM किसान योजना, नमो शेतकरी योजना, मित्रांनो या योजनेची ज्या शेतकऱ्यांनी KYC केलेली आहे अशा शेतकऱ्यांना KYC करण्याची गरज नाही. म्हणजे तुम्हाला जर नमो शेतकरी योजना, PM किसान योजना या योजनेचे जर तुम्हाला तुमच्या अकाउंटला पैसे येत असेल आणि तुम्ही इथून मागे KYC केली असेल आणि तुम्हाला 18 हप्ता पण येणार आहे 5 ऑक्टोबर रोजी, तर अशा शेतकऱ्यांना सोयाबीन कापूस अनुदानसाठी KYC करायची गरज नाही. तर मित्रांनो, ही होती तुमच्यासाठी एक महत्त्वाची अपडेट. तर मित्रांनो, तुम्ही कोणत्याही CSC केंद्र सेंटरला जाऊ नका, विनाकारण तुमचे पैसे वाया घालवू नका. तुम्ही तुमची KYC केली असेल PM किसान नमो शेतकरी योजनेची, तर तुम्ही ही KYC करू नका. ज्या शेतकऱ्यांनी केली नसेल त्या शेतकऱ्यांनी एक वेबसाईट दिलेली आहे, त्या वेबसाईटच्या माध्यमातून सर्व शेतकरी KYC करू शकतात. सध्या साईडला प्रॉब्लेम चालू आहे, तर मित्रांनो ट्राय करत राहा. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा व्हिडिओ होता. तुम्हाला काही अडचण येत असेल तर नक्की तर मित्रांनो, अशा प्रकारे हा व्हिडिओ होता. या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही अडचण आली तर निश्चित कमेंट करा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच काही होतं. हा व्हिडिओ अनेक शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून शेतकऱ्यांचे पैसे आणि वेळ वाचेल. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.